मित्रांनो भाजी आणली आहे आता, ही मस्त चालू आहे निसायचं काम. हे मस्त पैकी भाजी जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही रानात आलो आहे, पण बायको पण सोबत आहे, पिशी आणली रानात भाजी न्यायला आलो, रान भाजी मित्रांनो. हे कोण बरंच आम्ही लांब आलो बरं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कस काय काची भाजी न्यायला आलो त्या नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून बघा बरं का. चला तर व्हिडिओ कं
चला मित्रांनो, आता बरंच लांब आलो आहे रानामध्ये. हे पण इकडं फार खूपच लांब आलो आहे भाजी नेण्यासाठी. आम्ही चार माणसं आहे आज भाजी. हे कोण रस्ता एकदम खतरनाकच, रानावनातले रस्ते माहीतच आहे तुम्हाला. तुम्ही रानात जायला आहे का नाही का ना असं फिरायला, भाज्या वगैरे आणायला.
बहात्तर झाली येतो ना.
हे जबरदस्त आजचं वातावरण आहे, मस्त चाललं आहे. इकडं गवत किती आहे बायकल म्हणा, हे गवतातून पाय पाय, त्याच्यामुळे म्हणलं चला हे गवत पण दाखवतो तुम्हाला. रानावनात फिरायचं म्हणजे गवत, काटे, झाडं झुडपं तर सगळंच असतं रानामध्ये. रानात फिरण्याची मजा वेगळी आणि रानामध्ये या निसर्गाचा आनंद घ्यायचा पण वेगळंच. हे पण गवतं बिवतं भरपूर आहे. कसं काय
काठीवरची भाजी उगून घ्यायला लागत नाही तर लय अवघड आहे. चला मित्रांनो, तुम्हाला हे आजूबाजूचे काय वनस्पती दाखव, रानभेंडी दाखव तुम्हाला. किती भारी फुलं आहे रानभेंडीला, एकदम पिवळा पिवळा फुल जबरदस्त आहे कोण. हा रानामध्ये रानभेंडी हे कोण जबरदस्त, नायकांचा रोग नायकांचा काय, हे कोण एकदम नैसर्गिकरित्या असलेली रानभेंडीचं फुल या जबरदस्त आहे. हे पण मित्रांनो वातावरण इथं बघाल तर एकदम मस्त आहे. पण डोंगर बिंगर एकदम जबरदस्त वातावरण ह्या मस्त आहे. पण मित्रांनो इकडं आता बायको भाजी शोधते, चायच्या मुराची भाजी बर का. हे पण इकडं आहे, तुम्हाला दाखवतो. हे ते तिथं चायच्या मुराची भाजी आहे हे पण. चला तर आज जे काय चाईच्या मोहराची भाजी कशी असते, कुठं असते, काय असते ती तर नक्कीच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. एकाचा झाड आहे बवा, हा ते बव्याचे झाड आहे ते पण ते वरती भाजी आहे बरं का, अशी अशी झाडावर राहते ही भाजी, पण काढायचं लय अवघड आहे मित्रांनो. हे हे पण बवाचं झाड आहे, त्याच्या भाजी आहे. चला तर जवळून दाखवतो तुम्हाला ही भाजी मित्रांनो ना. लय काट्या कुट्यात करवंदी झाडावर, बवाच्या झाडावर, काच्या झाडावर राहते.
हे कोण वरती आहे, चालू काढायचा प्रयत्न मित्रांनो. लय उंच आहे, मग कशी हात पुरल का नाही काय माहित. वाकवाय लागल काय झाड. हे कोण आवडे कठीण झाडा चढायला आज मित्रांनो, सोपा नाही भाजी काढणं. या चढता येत ना काय मोडायचं झाड. हा बव्याचं झाड निबार राहतं का? तर बरंच निबार झाड राहत, त्याच्यामुळे मोडात बिडात नस ना. मस्त फुला ना भाजीला. या पण मित्रांनो हे झाडा भाजी, या पण मित्रांनो ही भाजी काढायला सोपा नाही. चालेल भाजी काढायचं काम. या वरती खाली आल्याशिवाय ते दिसणार नाही ना. या का लय उंच झाडावर राहते ही भाजी. तुम्हाला माहित आहे का नाही काय माहित मित्रांनो, पण आज आलो आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया ही भाजी कसं काय असते. ही पण हे येले येल असते मित्रांनो. हे हे पण हे बवाचं झाड आहे, याची फुलाची मस्त भाजी करतात, पिवळी पिवळी फुलं राहतात मित्रांनो. हे पण मित्रांनो आता ह्या लांब लांब येले असतात, या चाईच्या मोराची भाजी ही. हे पण जबरदस्त काढले आहे, हे पण वरून जबरदस्त आहे मित्रांनो. हे पण वडून घ्यायची. हा हे पण मित्रांनो ही भाजी हे जबरदस्त. हे हे पण ते तिकडे बायको ती नाही काढली ती पण वर. हे पण मित्रांनो बरोबर आहे का? का झाडाव आहे, करवंदी झाडाव आहे काय? हे पण बायको इकडं खजाना सापडलाय. काय आहे हे? कडू कांदाच आहे का हे भाजीत? ह्या मग कडू कांदाची फळा घ्या, मग हे भाजीत मिक्स या तर डिझाईन भारी त्याची. या पण मित्रांनो
अरे अशी लागत आहे.
दर तुला या भाजी दर गळ्यात गुतई. या पण मित्रांनो दाखव ना दोन्ही आता ना असा इकडं. हे पण मस्त भाजी जबरदस्त, इकडून भारी आता या.
हे पण जबरदस्त ही भाजी मित्रांनो. मित्रांनो आता भाजीच्या शोधात आणखी पुढे आलो आहे, कारण आम्हाला तिथं सापडली थोडी, ती आणली आहे तिकडे बायकोच्या हातात आहे. आणि आम्ही पण भरपूर फिरत आहे, पण माझ्या एक पिशवी आहे. तर हे पण इथं वातावरण किती भारी आहे मस्त पैकी. हे पण मित्रांनो वातावरण तर भारीच आहे. हे पण इथं भाताची शेती आहे, भाताचे वावर हे पण इकडं खाली आहे मस्त पैकी. तिकडं डोंगर बिंगर एकदम जबरदस्त नजारा, एकदम भारी प्रसन्न वातावरण. गवत बिवत किती आहे मित्रांनो या जबर. पण मित्रांनो चाललाय भाजी सापडे सापडे. मी आता इथं भाताचं आव्हान आहे मित्रांनो. आपण चाईच्या मोर मोराची भाजी आहे ना ती न्यायला आलो होतो. फिरता फिरता आम्हाला इथं एक फळ दिसलं आहे, तर त्या वनस्पतीचं नाव आहे मेका. तर ते पण तुम्हाला दाखवतो बरं का मेका. तर मेका म्हणजे एक वनस्पती आहे मित्रांनो. इकडून ये जवळून, असं जवळून दाखव. तर हे कोण मित्रांनो, हे मेकाचं झाड आहे. हे कोण या हे मस्त पैकी त्याला बारीक मेका आली आहे, काकडी वाण लागत बरं का फळ मित्रांनो. हे कोण हे कोण का मस्त पैकी मेका बिका ह्या हे छान भरपूर आहे मेका ह्या. तर हे फळ हे फळ खाण्यासाठी एकदम मस्त असतं मित्रांनो. हे तुम्हाला आता दाखवतो खाऊ नाही. हे कोण हे कोण अशा पद्धतीने हे फळ आहे आणि मस्त पैकी काकडी वाण लागा. हम्म खायची मजाच वेगळी आहे मित्रांनो. रानावनात फिरायला आल्यावर काय भेटल नाही काय ना त्याचा सांगताच येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ तर पूर्ण बघा. काय दाखवून काय नाही पण तुम्हाला माहित नाही पुढं आणि मला माहित नाही. चला बघा कंटिन्यू व्हिडिओ. इकडं पण आता चालू आहे काढायचं काम संपलं आहे पीस. हे कोण मित्रांनो ही भाजी सापडली आहे बरं का, मेहनत करून आज ही भाजी सापडली आहे. याला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नाव आहे मित्रांनो. कोकणामध्ये गाबोळ्याची भाजी म्हणतात, आमच्याकडं चाईच्या मुराची भाजी म्हणतात. हे कोण तर तुमच्या भागामध्ये काय वेगळं नाव असेल तर कमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. कारण ही भाजी एक रानभाजी आहे आणि रानभाज्या तर तुम्हाला माहीतच आहे, कारण रानभाज्या ह्या आपल्या शरीरासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगल्या असतात. त्याच्यामुळं वर्षातून येणारी ही रानभाजी तर नक्कीच आपल्याला नक्कीच खायला मिळते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा बरं का. या जबरदस्त आहे.
घ्या तोडून मारू द्या.
<laughs>
रविता.
मागा का द्यायला म्हणून आता इकडे उभं आहे.
या मित्रांनो, ही भाजी रानातली भाजी आणली मित्रांनो. या मोर मोर एकदम जबरदस्त. या तर बघा मित्रांनो, भाजी आणली आहे आता ही मस्त चालू आहे निसायचं काम. हे कोण पोरं पण निसायला लागली आहे. हा या लय पोर बेकार आहे बरं भाजी निसाय. या कोण हे जबरदस्त भाजी, या अशी भाजी चालू आहे निसायचं काम मित्रांनो. कारण ही भाजी निसणं म्हणजे एकदम भारी काम आहे. या जबरदस्त भाजी आणली मित्रांनो. या कोण इथं या निसायचं काम चालू आहे. हे कोण असं निसता कसं निसून दाखव, कसं धरायचा काय. हे अशी राहत ना. हम्म आणि मग वडायचा कसा. हम्म मग या असं चन्न चन्न पाडून घ्यायचं का. या कोण मित्रांनो, अशा पद्धतीने ही भाजी घ्यायची. ही कोण ही ही मस्त पैकी भाजी जबरदस्त. या मित्रांनो, तर भाजी अशा पद्धतीने आणली वा या जबरदस्त. या कोण मित्रांनो, या भाजी आता निसायचं काम चालू या मस्त पैकी भाजी निसायचं काम चालू आहे बरं का. तर मित्रांनो चला, आजचा हा व्हिडिओ आहे ना तो इथं संपवत आहे बरं का. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि अशाच रानातल्या भाज्या वेगवेगळ्या ठिकाणाचे व्हिडिओ पाहिजे असून ते पण कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा बरं का. चला बाय बाय सगळे.